अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या श्रद्धा आणि भक्तीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणि दुःख हे येतच असतात. तुमच्या आयुष्यात कधी अशी वेळ आली आहे का जेव्हा तुम्हाला वाटते नाही, आता सगळं संपले, आता कोणीही आपल्याला वाचवू शकणार नाही, मनात नुसता गोंधळ, भीती, तणाव. अशा वेळी एक मंत्र तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. तो मंत्र म्हणजे स्वामी समर्थ यांचं निशंक होई रे मना हा मंत्र म्हणजे तारक मंत्र, तुम्हाला तारून नेणारा मंत्र. श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र खूप सोपा पण अतिशय प्रभावशाली आहे. शब्द लहान आहेत पण अर्थ प्रचंड खोल आहे. या मंत्राचा अर्थ, मना तू शंका सोडून दे, तुझ्या मनातील अनिश्चितता, गोंधळ हे सगळं फेकून दे. श्रद्धा ठेव, धैर्य ठेव, कारण तू एकटा नाहीस. स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहे. जो सर्व समर्थ आहे, जो गुरु आहे, जो रक्षक आहे, मार्गदर्शक आहेत, ते स्वामी समर्थ. त्यांचं नाव घे आणि तुझं आयुष्य बदलेल. स्वामीने स्वतः संदेश दिला आहे, हे भक्तानो, ज्यावेळी तुम्ही स्वतःला कमजोर समजता त्यावेळी आम्ही तुमच्या बरोबरच असतो. फक्त आमचा तारक मंत्र जपा, आमचं अस्तित्व तुम्हाला जाणवेल. हा मंत्र रोज ध्यान करताना, रोजची पूजा करताना जपा. तुमच्या आयुष्यात एखादा महत्त्वाचा निर्णय घेताना, जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादा महत्त्वाचा निर्णय घेत असताय त्याला मनात शंका येत असेल त्यावेळेला तारक मंत्र जपा. स्वामी तुम्हाला तुमच्यासाठी जो योग्य निर्णय आहे तो निर्णय घेण्याचा मार्ग दाखवतील. एखाद्या कसोटीच्या वेळी कधी तुम्ही परीक्षा देता, शाळेतली असू दे, कॉलेजमधील परीक्षा देत असताना, नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जाताना किंवा ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन वगैरे करत असाल, त्यावेळेला तुमच्या मनात जर भीती असेल, स्वामी मंत्र जपा. किंवा एखादं तुमचं दवाखान्यातून मेडिकलचं रिपोर्ट येत असते त्यावेळेला मनात आपल्या खूप शंका येत असतात, त्यावेळेला स्वामी मंत्र जपल्यामुळं आपलं मन शांत राहतं. आता स्वामी मंत्रांचा, ह्या तारक मंत्राचा काही अनुभव भक्तांकडून काही चमत्कारिक अनुभव बघूया. एक स्वामी भक्तांचा अनुभव. एकदा एक स्वामी भक्त म्हणाले, मी एका अत्यंत अडचणीच्या काळातून जात होतो. सर्व दारे बंद वाटत होती. शेवटी मी डोळे मिटले आणि मनात जप केला, निशंक होई रे मना, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी झाला मन शांत झालं. दुसऱ्या दिवशी समस्यांचं समाधान स्वतःहून समोर आलं. मंत्राचा जप या पद्धतीने करा. रोज सकाळी किंवा संध्याकाळी 11 वेळा मनात गाढ श्रद्धा ठेवून जप करा. मंत्र म्हणताना डोळे मिठा आणि स्वामींचं रूप डोळ्यासमोर आणा. स्वामींच्या मंत्रामुळे मनशांती वाटते, आत्मविश्वास निर्माण होतो, परिस्थितीचं भान सुटत नाही, गुरूंच्या अस्तित्वाची प्रचिती येते, आपल्यातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. जो तुम्हाला संकटातून तारण करतो तो तारक मंत्र. हा मंत्र म्हणजेच गुरु आणि भक्तामधील अदृश्य दोरा आहे, जो केवळ भावना नाही तर ऊर्जा आहे. आजपासून रोज एक वेळ ठरवा, जेव्हा मनात किंवा मोठ्याने म्हणा, निशंक होई रे मना श्री स्वामी समर्थ. स्वतः तुम्हाला अनुभव घ्या आणि बदलते जीवन बघा. तुमच्या मनात जर शंका येत असेल, आयुष्य अडथळ्याने भरलेलं वाटत असेल तर या मंत्राचा जप करा. तुमचे गुरु स्वामी समर्थ नेहमीच तुमच्या सोबत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.